हॅलो, नमस्ते. कसे आहेत? छान ना? मी पण मस्त आहे. आपले काही सबस्क्रायबर्सनी विचारले, मॅडम आम्हाला पैसा वाढवायचा आहे, आम्हाला श्रीमंत व्हायचं आहे, आम्हाला जरा व्यवस्थितपणे कसं मॅनेज करू, काहीतरी आम्हाला टिप्स द्या ना म्हणून. म्हणताना म्हटलं ओके, आज तुम्हाला मी अकरा टिप्स देणार आहे. या टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचे जे पैसे आहेत तिथनं सुद्धा तुम्ही बाजूला ठेवू शकता. पण मी एक सांगते, कधी आत्मसंतुष्ट बनू नका आणि जास्त आपल्याला कसं उत्पन्न काढता येईल किंवा खर्चात फार काही काटकसर करायची नाही, का म्हणजे आपल्याला गरज आहे तो खर्च आपल्याला करायला पाहिजे. आपण इन्कमची बाजू कायम वाढवायला बघायला पाहिजे, हे माझं पर्सनल मत आहे. ते आता बघूया अकरा पॉईंट्स काय काय म्हणून. आता सपोज तुमचं बँकेत एक खातं आहे जिथे तुमचा पगार जमा होतो, ते आज काय करायचं, दुसरा एक अकाउंट काढायचं आणि पगार झालं झालं का नाही ॲटलिस्ट टेन पर्सेंट जे काही तुमचा पगार आहे त्याचेप्रमाणे थोडे पैसे ते तुम्ही ट्रान्सफर करायचे. हे बघा, नीट ऐकून घ्या. तुमचं पगार तुमचे बँक अकाउंटमध्ये जमा होते, पण आपण आणि एक स्वतंत्र अकाउंट उघडायचं आहे आणि त्या अकाउंटवर पगार जमा झाले का नाही. सपोज आता दहा हजार पगार, हल्ली दहा हजार कोणालाच नसते, मी तुम्हाला फक्त एक्सप्लेन करायला सांगते. दहा हजार पगार आहे का नाही ते लगेच एक हजार दुसऱ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायचे. आणि ओके, मला नऊ हजार पगार आहे म्हणून ते मॅनेज करायला शिकायचं. आणि ते जमा केलेले दर महिन्याला पगार झाल्यावर आपण जमा करतो, त्याचं काय करायचं आणि पुढे त्याचं कसं पॅसिव्ह इन्कम आपण मिळवायचं तर मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. ते पहिलं पॉईंट क्लिअर. दुसरा अकाउंट उघडायचा आणि वन टेन्थ मिनिमम, जास्त तुम्ही ठेवू शकलात ते it is well and good. आणि नवीन आत्ता नोकरी लागलेल्यांना फार खर्च नसतो बघा, आई वडील सगळं बघत असतात, त्यामुळे त्यांना तरी हे खूप खूप महत्त्वाचं आहे. पहिला क्लिअर झालं. दुसरं, तुमचे मित्र. काही मित्र असे असतात बघा, पैसा आला का नाही तुम्हाला खर्चाला लावायला एकदम तयार, इथे जाऊया तिथे जाऊया, असे भरपूर मित्र असतात. तुमच्याकडे पैसा नसला की ते बिलकुल तुमचे जवळ सुद्धा येणार नाहीत. हे तुमचं तुम्हाला ओळखायचं आहे आणि अशा मित्रांना लांब करायचं आहे. म्हणजे त्यांना नुसतं मजा करायची असते. तुमच्याकडे पैसे नाही म्हटलं की ते दुसऱ्या मित्राला शोधतील, त्याच्याकडे जातील. हे टाईपची भरपूर मंडळी असते. त्यामुळे हे मित्रांना लांब करायचं. आणि एक घोट चूक हल्लीची मुलं करतात आहे, त्याच्यापेक्षा जास्त पगार सांगतात. आता ह्याच्यामुळे काय नुकसान होते तर सांगणार आहे. सपोज तुम्हाला पन्नास हजार पगार आहे, तुम्ही सगळ्यांना सांगता एक लाख पगार आहे. मग तुम्ही एक लाख सांगता, ते एक लाखाप्रमाणे तुम्हाला मेंटेन करायला पाहिजे. तुमचा आयफोन असेल किंवा गाडी असेल, तुमचा हिंडणं फिरणं असेल, बाहेर जेवायला जाणं असेल, हे सगळं तुम्हाला ॲक्च्युअल तुमचा पगार किती आहे, पन्नास हजार आहे, तुम्ही सांगितले एक लाख, त्यामुळे एक लाखाचे हिशोबानं तुम्हाला मेंटेन स्वतःचं स्टेटस करावं लागते. मग काय होते इथे, पैसे काय उरतात शेवटी, विचार करा. आणि चौथं आणि खूप महत्त्वाचं आहे, आमची पिढी करत होती, सगळे आमचे पिढीचे लोक आमचे जनरेशनमध्ये हे कंपल्सरी होतं, हिशोब ठेवत होतो प्रत्येक महिन्याचा. महिना चालू झाला का नाही, महिन्याचं नाव तारीख घालून ते ते तारखेला काय खर्च झाला हे सगळीकडे सगळ्यांकडे ही पद्धत होती. तुम्ही म्हणाला अहो नुसतं लिहून ठेवून काय उपयोग, अहो बघा तरी लिहून तुम्ही, तुम्हाला महिन्याच्या अखेरीला कळेल कुठे अनवॉन्टेड खर्च झाले किंवा किती खर्च झाले, हे सगळं आपल्याला कळते. त्यामुळे हिशोब व्यवस्थित रोजचं रोज मांडून ठेवायचा, प्रॅक्टिस करा. हे बघा, भरपूर पैसे आहेत गेले काय उरलेले ठेवायचे हे ना हरकत नाहीये, पण ज्या ताईंनी मला विचारले आमचा पगार कमी आहे आणि आम्ही कसं व्यवस्थित मेंटेन करायचं, त्यांच्यासाठी हे आहे.
आता काही लोक काय करतात माहिती का, कॅश ठेवत नाही. हल्ली आपल्याकडे फोनपे आहे, गुगल पे आहे, कुठेही आपण मॉलमध्ये जातो, डीमार्टमध्ये जातो, कुठेही टक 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 पैसे देऊन टाकला, रिकामं झालं. हेच आपण पैसे हातानं मोजून दिले की आपल्याला वाटते हो पाच हजार दिले. त्यामुळे तुम्हाला कुठे शक्य आहे तिथे कॅश ठेवा आणि नो डाऊट मोठे मोठे पेमेंट्स तुम्ही डिजिटल करा, पण जिथे शक्य आहे तिथे आपण पेमेंट कॅश न करत जाऊया आणि आपले सेविंग्स इन्क्रीज करायचं. सपोज तुमचा पगार वाढला, पगार वाढला म्हणजे खर्च वाढवता तुम्ही, तर मला माहीत आहे, पण इकडे आपण सेविंग पण वाढवायला पाहिजे, तर लक्षात ठेवा. आणि का नाही, आपण बरेच वेळेला काय करतो, मॉलमध्ये जातो, डीमार्टमध्ये जातो, काही बघितला लगेच उचलतो आणि कार्टमध्ये टाकतो. नाही, असं करू नका. एका ड्रेस दिसला आपल्याला, हां घेऊया असं वाटलं, लगेच लगेच घेऊ नका, ठीक आहे, आणि थोडा आणि काही काही हवं तर घ्या आणि नंतर विचार करा. ते ते हवं असलं, गरजेचं असलं ते घ्यायला पाहिजे, नको म्हणा, पण आपल्याकडे भरपूर ड्रेसेस आहेत, मग ते ते कशाला भर. तुम्हाला दहा मिनिटांना तुमचं मन बदलेल बघा होते, आणि नंतरही तुम्हाला वाटलं नाही मला पाहिजे ते, ते घ्या, अदरवाईज लिव्ह it off. त्यामुळे थोडा वेळ थांबा. आणि एक बरीच लोक करतो आपण, आपण लोकाला इम्प्रेस करण्यासाठी घेतो असली गाडी, आयफोन. अहो, कोणी कोणावर इम्प्रेस होत नाही, उलट तुम्हाला माहीत आहे, बघून काय म्हणतात मागणं लोक, आहे नुसतं शो ऑफ करतो असं म्हणतात, त्यांना सगळं काही माहीत असते. त्यामुळे कोणालाही इम्प्रेस करायला घेऊ नका. इम्प्रेस करायला म्हणून घेता आणि महिन्याच्या महिन्याला ई एम आय भरत जाता. तुमचे मनाला कुठलाही वाटलं, स्वतःला बरं वाटते, स्वतःला आनंद वाटतो तर घ्या, पण लोकाला इम्प्रेस करण्यासाठी म्हणून बिलकुल घेऊ नका. लोकाला काही नाही वाटत तुमच्याकडे किती आहे नाही. हल्ली कोणाला वेळ आहे, हं, कोणी काही हे करत नाही. उलट बघितलं तर म्हणतात हां काय त्याला काय, घेतला असेल कर्जावर, असं म्हणणारे लोक आहेत. त्यामुळे लोकाला इम्प्रेस करण्यासाठी घेऊ नका. तुम्हाला गरजेचं आहे, तुमची कामं आहेत त्याच्यावर, ठीक आहे, ते घ्या. त्यामुळे फक्त दिखावा करण्यासाठी, शो ऑफ म्हणतो आपण, त्याला घेऊ नका. आणि हे सगळं करताना महत्त्वाचं सांगते मी, invest in yourself. Invest in yourself म्हणजे काय? हे बघा, दिवस बदलत चाललेत, ज्ञान बदलत चालले. आज आता ए आय येणार, त्याच्याबरोबर काम करायला आपल्याला लागणार. आपण कधीपर्यंत टिकून राहणार? आपण तर सगळं मॅनेज करत असलो तर. त्यामुळे स्वतःचं ज्ञान वाढवत राहावा, अपडेट करत राहावा, अपडेट करत राहावा, म्हणजे तुमची कायम ऑफिसमध्ये गरज राहणार आहे. त्यामुळे शिकत जावा नवीन नवीन. त्याच्यासाठी पैसे खर्च झाले तरी हरकत नाही, खर्च करावे लागतात, पैसेशिवाय काही होत नाही. आणि आता इन्व्हेस्टमेंटचं आले मी. आता तुम्हाला मी दुसरा अकाउंट सांगितला होता का नाही, ते काही नुसते तसेच सेविंग्समध्ये ठेवायचे नाहीत. झालं वर्ष झालं म्हणा किंवा दहा महिने झाले, तुमचा अमाऊंट केवढा झालाय बघा आणि तो इन्व्हेस्टमेंट करा. आता इन्व्हेस्टमेंट म्हणजे आमचे काळी फक्त एफ डी होतं, आता तसं नाही, आता भरपूर स्कीम्स आहेत. पण कुठेही इन्व्हेस्टमेंट करताना पैसा तुमचा आहे, नीट आधी समजून घ्या, तुम्हाला त्यातनं किती फायदा होणार हे सगळं बघा. ब्लाइंडली करू नका, जरासं ज्ञान मिळवा आणि नंतर इन्व्हेस्टमेंट करा. आणि पुढचं, काही लोकांना का नाही नुसतं शॉपिंग म्हणजे का नाही अगदी हौस असते बघा. कुठे काही बघितलं घेतला तर रस्त्याच्या बाजूला असेल, मॉलमध्ये असेल, आपल्याला उपयोगाला आहे का नाही याचं नाही, बघितलं छान वाटलं घेतलं, असं करू नका. आपल्याला हवं असलं, गरज असली तर घ्या. हे तुम्ही अकरा पॉइंट्स वापरलेत का नाही बघा, तुमचे आहे ते इन्कममध्ये पण नक्की तुम्ही थोडं तरी बाजूला टाकू शकता. Have a good day.